आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
केंद्र सरकारने म्हणजे एकोणीसशे शहात्तर मध्ये आमच्यासाठी एक खास असा कायदा बनवलेला, the Sales Promotion Employees Act nineteen seventy six in bracket Condition of Services. आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की एकोणीसशे छप्पन मध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक पत्रकारांसाठी एक असं विशिष्ट असं व्यवसायासाठी पहिला कायदा बनवला होता, म्हणजे ते पत्रकारांसाठी बनवला होता आपल्यासाठी. आणि त्याच्यानंतर भारतामध्ये दुसरा बनवला गेलेला हा एका विशिष्ट व्यवसायासाठी असा हा कायदा आहे, सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्ट, विक्री संवर्धन कर्मचारी, जे की औषध उद्योगामध्ये काम करतात आणि याच्याबरोबर इतर क्षेत्रामध्ये म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स, हार्डवेअर, युनानी, आयुर्वेदिक, पेंट्स, इलेक्ट्रॉनिक्स अशा वेगवेगळ्या दहा क्षेत्रांना सुद्धा कायदा लागला. पत्रकार परिषद बोलवण्यामागचा मुख्य उद्देश आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की केंद्र सरकारने, भाजप सरकारने सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये तीन केंद्रीय कामगार संहिता पास केली लोकसभेमध्ये आणि त्यापूर्वी दोन हजार एकोणावीस मध्ये वेज कोड सुद्धा पास केलेला. आणि ज्या पद्धतीचं कोणत्याही पाशवी बहुमताचा आधार घेत त्यांनी त्या श्रमसंहिता पास केलेल्या, त्या बाबतीत त्यांनी भारतातल्या कोणत्याही कामगार संघटनेबरोबर चर्चा केलेली नाही. या श्रमसंहिता पास करताना त्यांनी जुने एकोणतीस कामगार कायदे स्क्रॅप केलेले, मोडीत काढलेले आणि त्यांनी बनवताना सांगितलेलं होतं की याच्यामुळं कामगारांना जे कामगार कायद्याचे फायदे मिळाले पाहिजेत ते कामगार कायदे गुंतागुंतीचे असल्यामुळे त्यांना फायदे मिळत नाही आहेत. तर आम्ही ह्या नवीन कामगार संहितांमुळं कामगार कायद्यांचे फायदे सर्व कामगार वर्गाला व्यवस्थित मिळतील याच्यासाठी या कामगार संहिता आम्ही आणतोय. परंतु आपण सर्वजण पत्रकार आहात, आपलं पूर्ण देशभर नेटवर्क आहे. आपण सर्वांनी पाहिलं असेल की सप्टेंबर दोन हजार वीस नंतर अनेक निवडणुका झाल्या देशामध्ये, राज्यामध्ये, आणि आपले जे माननीय पंतप्रधान आहेत ते प्रत्येक राज्यामध्ये सहा महिने अगोदर त्यांचं निवडणूक कॅम्पेन सुरू होतं. देशाच्या पण दोन निवडणुका झाल्या, परंतु ह्या आणि त्यांचं नॉर्मली महिन्यातून एकदा मन की बात पण होती, परंतु याच्यामध्ये त्यांनी कुठेही या कामगारांच्या विकासासाठी, कामगारांच्या नोकरीविषयक सुरक्षितता गुंतागुंतीची राहू नये, त्यांना या कायद्यांचं मदत व्हावी असं त्यांनी एकाही सभेमध्ये आतापर्यंत सांगितलं. ते तुम्ही चेक करू शकता. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही आमच्यापेक्षा जास्ती सर्वज्ञ आहात, तुमचं सगळीकडं लक्ष आहे आमच्यापेक्षा जास्त, परंतु तुम्ही काढून बघा त्यांची मन की बात, जन की बात, जन की बात तर ते करतच नाही, मन की बात करतात, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी कुठेही त्याचा उल्लेख केलेला नाही. तर ह्या कामगार संहितांमुळे काय होणार आहे, तर आमच्यासाठी हा जो मुख्य कायदा आहे सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्ट, याच्यामध्ये हा मोडीत निघणार आहे. कारण ह्या कायद्यामध्ये आम्हाला जे फॉर्म ए मध्ये अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे त्याच्यामध्ये जे कलम आहे की तुमचा जॉब प्रोबेशनरी आहे, प्रोबेशन पिरियड सुरू होतो, म्हणजे की ज्या जॉबची काय जरूरत असते मार्केटसाठी, ज्या नोकरीची त्याची कंटिन्युटी असते, परंतु नवीन कामगार संहितामध्ये फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट आणले, त्याच्यामुळे ही जॉब कंटिन्युटी कुठेही राहणार. आणि ह्या कायद्यामध्ये दिलेलं आहे की कंडिशन ऑफ सर्व्हिसेस, पण त्या कंडिशन ऑफ सर्व्हिसेस आतापर्यंत लोकसभेत पास झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत ट्रायपार्टाईट मिटिंग पण झालेली आहे, परंतु त्याच्या पुढे गाडी सरकत नाहीये आणि केंद्र सरकार त्याची अंमलबजावणी करत नाही किंवा अंमलबजावणी करण्यासाठी पुढाकार पण घेत नाही. त्याचप्रमाणे इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट प्रमाणे फार्मास्युटिकल इंडस्ट्री ही उद्योग म्हणून घोषित झाली, त्याच्यामध्ये विक्री संवर्धन सुद्धा आहे, परंतु त्याचं एन्फोर्समेंट केंद्र सरकार करत नाही. तर आणि आजकाल केंद्र सरकारचा जो सार्वजनिक आरोग्य विभाग आहे, कारण या देशातल्या नागरिकांना रोजगार पुरवणे हा केंद्र सरकारने आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे, घटनेने दिलेला अधिकार आहे. परंतु केंद्र सरकारच्या सार्वजनिक आरोग्य खात्याने एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आर मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही सरकारी हॉस्पिटल्स आहेत, जे काही संस्था आहेत, तिथं वैद्यकीय प्रतिनिधींना प्रमोशन करण्यासाठी बंदी घालण्यात आली. कारण आमचं काम आहे की डॉक्टर्स लोकांना भेटणं, त्यांना आमच्या कंपनीचे औषधं, त्याचे गुणधर्म, साईड इफेक्ट्स इफेक्ट्स ते सगळं समजावून सांगणं, ते रोग रुग्णांना कसे हितकारक आहेत किंवा अहितकारक आहेत, त्याचे इफेक्ट्स आहेत ते सगळं समजून सांगणं. जर डॉक्टर सरकारी आणि दुसरं कोणताही मीडिया नाहीये की ज्याच्या थ्रू डॉक्टरांना माहिती मिळू शकते औषधाबद्दल, परंतु केंद्र सरकारने बंदी घातलेली आहे की सरकारी, मग ते त्यांना चांगल्या औषधं मार्केटमध्ये आलेले कळणार कसे, सांगणार कोण? आणि रुग्णाचं हित कशामध्ये असतं, तर त्याच्यावर जे डॉक्टर लोक डायग्नोसिस करतात त्याच्यावर योग्य असा औषध उपचार वेळीच होणं गरजेचं आहे.
जर ॲडव्हान्स डॉक्टर मेडिसिन डॉक्टरांना कळाले नाही तर ते रुग्णावर उपचार करणार कसं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे घटनेने जो आम्हाला रोजगाराचा अधिकार दिला आहे त्याचं संरक्षण करणं केंद्र सरकारचं काम असताना तेच उलट त्याच्यावर अतिक्रमण करतात रोजगाराच्या अधिकारावर. तर आमचं म्हणणं आहे की तो जी आर सुद्धा मागे घेतला पाहिजे. त्याचबरोबर या इंडस्ट्रीला उद्योग म्हणून घोषित केलं पाहिजे, कारण उद्योग म्हणून घोषित केल्यावर त्या व्यवस्थापनामध्ये काम करणाऱ्या सर्वांची जबाबदारी असते की त्याचं प्रॉडक्ट जे येतं बाहेर ते फायनल प्रॉडक्ट, त्याचा रेव्हेन्यू, ते सुद्धा त्यांची जबाबदारी.
आमची जी संघटना आहे, साठ वर्षापेक्षा जास्त पूर्ण झालेल्या ऑल इंडिया संघटनाला महाराष्ट्रामध्ये आम्ही नाईन्टीन फोर्टी सिक्स पासून काय याच्यातलं अस्तित्व महाराष्ट्र मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनचा आहे आणि आम्ही काय याच्यातला सत्याहत्तरवा वर्ष संघटनेचा साजरा पण केलेला. आणि जेव्हा आम्ही ऑल इंडिया संघटना म्हणतो तर ऑल इंडिया संघटनामध्ये जे सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्ट आहे त्याचा हनन कसं होत आहे ऑलरेडी श्रीकांत तोपसेने इलॉबरेट केलं. पण इथं मुंबईमध्ये इंडस्ट्री अगेन्स्ट करताय ओपीपीआय, इडमा आणि आयपीए त्यांच्यासोबत आमचे मेन दोन डिमांड आहे. एक तर ते अनएथिकल मार्केटिंग प्रमोशन जे करताय आणि दुसरं आहे सर्व्हिलियन्स आणि डिजिटलचा उपयोग करून प्रायव्हसीमध्ये हिंड्रन्स करतात. याचा जे काय येतं हॅरासमेंट, विक्टमायझेशन आणि काही वेळी काय येतं तुम्ही बघत असणार की मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह रॅम्पंट ऍक्सिडेंट जे आहे पंचवीस ते तीसच्या दरम्यान होतात आणि काही काय जे आता कंपनीच्या अनएथिकल प्रमोशनमुळे आणि प्रेशरमुळे काही लोक आमची काय स्वतः काय आता लटकवून पण घेतात. तर अशा परिस्थितीमध्ये आमची दोन इंडस्ट्रीकडे दोन डिमांड आहे. जे आहे एक आहे की सेल्स प्रमोशनचा, सेल्स प्रेशरचा हॅरासमेंट बंद करावा आणि डिजिटलचा उपयोग करून व्हर्च्युअल मीटिंग झाली, त्यानंतर काय जे आता आपला सर्व्हिलियन्स झाला हे त्यांनी बंद करावं, कारण की हे प्रायव्हसीमध्ये हिंड्रन्स आणि सुप्रीम कोर्टमध्ये पण सांगितलेलं आहे की आजच्या परिस्थितीमध्ये प्रायव्हसी मध्ये हिंड्रन्स कोणत्याच काही एम्प्लॉयमेंटनी करायला नको पाहिजे. आता तुम्हाला सगळं माहिती असेल की काय याच्यात right to disconnect already Kerala गव्हर्नमेंटनी introduce केलेला आहे आणि आपले माननीय जे राष्ट्रवादीचे सांसद आहे सुप्रिया सुळेंनी मानलं मांडलं होतं दोन हजार सोळा मध्ये लोकसभामध्ये राईट टू डिस्कनेक्ट जसं अदर काही आता वर्ल्ड मध्ये आहे काही देशांमध्ये ते आपल्या पण राईट टू डिस्कनेक्ट काहीतरी आपली काही प्रायव्हसी व्हायला पाहिजे. ह्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी ऑलरेडी आठ तासाचा कामची नोंदणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी केलेली आहे आणि आम्हाला वर्किंग आवर्स दिलेले आहे दहा ते सहा जे म्युन्सिपल कॉर्पोरेशन मध्ये आणि मेट्रोमध्ये दहा ते दोन आणि चार ते आठ. त्या व्यतिरिक्त काय जे आता तरी चोवीस तास ही जी इंडस्ट्री आहे हॅरासमेंट करते. आणि म्हणून आमची डिमांड आहे गव्हर्नमेंटला की एक कामाचं स्वरूप काय मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह करायला पाहिजे. आणि ह्या इंडस्ट्रीची डिमांड आहे की त्यांनी हे हॅरासमेंट आणि प्रायव्हसी मध्ये हिंड्रन्स करायला नको. ऑलरेडी काय तर श्रीकांतनी सांगितलं मांडणी करत असताना की संघटनेची डिमांड जे आहे की ते कायद्याचा जे कायदे बनवलेले आहे त्याचं पालन करायला पाहिजे, ते इंडस्ट्री असो इव्हन गव्हर्नमेंट. आता मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये बॅन करणार तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कोण एंट्री देणार? तुम्हीच कायदा बनवलेला आहे आणि आर्टिकल ट्वेंटी वन संविधानाचं काय सांगतं? Right to live, right to work. ह्या अशा अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय जे आता बॅन करणार तर तो कामच करू शकणार नाही, तर त्याचा राईट टू लिव्ह काय तुम्ही हिसकून घेण्याचा प्रयत्न करताय. तर अशा परिस्थितीमध्ये ह्या इंडस्ट्रीला आम्ही काय जे आता जे पण पाच दहा हजार आम्ही काय जे एक जे आमचे युनिट्स आहे चारशे युनिट जे ऑल इंडियामध्ये आहे त्यामध्ये एक कोटा दिलेला आहे की इतके मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह येतील. आणि आम्ही काही असं काही ट्रेन भरून काही असं नाही, आम्ही काही चर्चा आम्ही इंडस्ट्रीच्या काही जे आता सहा ऑक्टोबरलाच ना आपण आयपीपीए, आयपीए, इडमा आणि ओपीपीआय यांना आम्ही काही पर्सनली भेटलो आणि थाउजंड ऑफ मेमोरंडम आम्ही ऑल इंडिया थ्रू पाठवलेले आहे आणि त्यांच्याशी चर्चा करायला पण तयार आहे की ही इंडस्ट्री वाचायला पाहिजे. पण ह्या इंडस्ट्रीने काय जे आता जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह त्यांना पण काय जे आता एक चांगला काय जे आता सपोर्ट करायला पाहिजे. कारण की तुम्हाला माहित असेल की हीच एक इंडस्ट्री आहे जे थाउजंड पर्सेंट प्रॉफिट कमवणारी आहे आणि काय जे आता हीच एक इंडस्ट्री आहे जे अनएथिकल मार्केटिंग प्रमोशनला बढावा पण देते. अशा परिस्थितीमध्ये आमची जी भूमिका आहे ती काय जास्त महत्वपूर्ण होते. ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो त्याच इंडस्ट्रीमध्ये आम्ही सांगतो की औषधाचे दाम कमी व्हायला पाहिजे. ही एकमेव संघटना आहे जी काय प्रत्येक वर्षी नोव्हेंबर मध्ये जंतर मंतर समोर जाऊन सांगते की काय झिरो जीएसटी. ही आमची संघटना होती की औषधाला तुम्ही कमोडिटी बनवू नका, हे लाईफ सेव्हिंग आहे. आणि या म्हणून काय जे आता आम्ही प्रत्येक वर्षी नोव्हेंबर मध्ये जंतर मंतरवर जाऊन आमची डिमांड एक तर सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्टला प्रोटेक्ट करायला पाहिजे या गव्हर्नमेंटनी लेबर कोड बनवून. जसं सांगितलं आमच्या जनरल सेक्रेटरीनी की हा एक कायदा जे स्पेशल प्रोफेशन मध्ये बनवलं गेलं नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स मध्ये ह्या गव्हर्नमेंटनी बनवलं, देशातील गव्हर्नमेंटनी बनवलं आणि तीच गव्हर्नमेंट कामाचं स्वरूप काय असायला पाहिजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह ते कुठं नोंदणी केलेली नाही. अशा टू बी हे जे इंडस्ट्री काय I D act आहे ते त्यांनी तिथल्या तसं तसं काय येतं ठेवायला पाहिजे. इंडस्ट्री डिक्लेअर केला तर सेल्स ऍज अ काय मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह अलोन रिस्पॉन्सिबिलिटी राहते. इंडस्ट्री म्हणून सगळ्यांचं काही जिम्मेदारी येते. आज काय आहे, अनएथिकल वे मध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला सेल्स साठी काय जे आता गृहीत धरून त्याच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी लावून त्याला प्रेशराईज केला जातं. एकदा इंडस्ट्री डेव्हलप केली तर काही वर पासून सगळ्यांचं, कारण की तुम्हाला माहित आहे की ही जी काही आमची इंडस्ट्री आहे, जी ड्रग इंडस्ट्री आहे, त्यामध्ये जसं आमच्या काही जनरल सेक्रेटरीने सांगितलं की जे यूज करतो तो चूज करत नाही. डॉक्टर लिहितात, ते सिलेक्ट करताय कोणती मेडिसिन लिहायचं आहे, आणि जो यूज करतो आपला काय जे पेशंट आहे तो काय जे आता त्याला चूज करत नाही, त्याला जे लिहिलेलं आहे ते घ्यावं लागतं. आणि आमची भूमिका असं असतं की आम्ही काय जे आता जे फार्माकोलॉजी जे काय ते साईड इफेक्ट आणि इफेक्ट्स आहे ते आम्ही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून सांगतो. आणि तेच काय जे आता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये बॅन केली तर नवीन येणारी पिढी जी आहे ती कशी काय शिकणार? आणि तुम्हाला माहित असेल की डाटा काही डिजिटल अवेलेबल असला तरी लोक जे काय व्हिज्युअल ऑडिओ इफेक्ट येतात आणि जे पर्सनल अटॅच्ड असतात त्यामध्ये एक मिनिटामध्ये आम्ही काय युएसपी जे आहे युनिक सेलिंग पॉईंट सांगतो आणि त्याचे साईड इफेक्ट पण सांगतो. तर म्हणून काय जे आता ते जे रिमूव्ह काय केलेलं आहे एंट्री, त्यांनी ते रिमूव्ह करावी. आणि हे डीजीएसनी गव्हर्नमेंटनीच काढलेला अध्यादेश आहे, ते राजस्थान गव्हर्नमेंट असो, दिल्ली गव्हर्नमेंट असो, इव्हन युपी गव्हर्नमेंट असो, महाराष्ट्रामध्ये तसं काही झालेलं नाही. पण अशा परिस्थितीमध्ये तिथं काय मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह यायला पाहिजे. आणि सर्व्हिलन्स काय इंडस्ट्रीला हे आहे की जे हॅरासमेंट वळून आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह दबाव टाकतात की तुम्ही काय जे काही पण अनएथिकल प्रॅक्टिसेस करून पैसे टाकून काय जे तुम्ही सेल करावा, सेल्स प्रेशर टाकतात. आणि व्हर्च्युअल मीटिंग काय आहे, व्हर्च्युअल मीटिंग मध्ये आम्ही म्हणतो की मीटिंग घ्या, तुम्ही त्याला मोटिवेट करा आणि आठ तासाच्या आतमध्ये घ्या. तर ते नसून ते व्हर्च्युअल मीटिंग केव्हा पण कॉल करतात. पुष्कळ वेळा तो काही आता गाडीला लावून काही त्याला कॉल पण करायचे असते, तो निघतो आणि ऍक्सिडेंट होतात. आणि हे आम्ही प्रत्येक वेळी निदर्शनात आणून दिलेलं आहे. तर असं आणि व्हर्च्युअल मीटिंग मध्ये त्याच्या फॅमिली समोर, तो घरामध्ये असो, काही त्याला ऑफिस नसलं, त्याला फॅमिली समोर काही बोलण्यात येतं, तर एक जे आहे एक सोशल डिग्रेडेशन होतं फॅमिली समोर, त्याला ह्युमिलेट करणं. आणि म्हणून काय जे हे आमचं हे म्हणणं आहे. दुसरं आहे की सर्व्हिलियन्स, एक काही आता मोबाईल देतात, त्याच्यामध्ये ऍप टाकतात, कॉल टू कॉल रिपोर्ट करा, आणि डॉक्टरांचं पण ते सर्व्हिलन्स करतात, त्याचे रेकॉर्डिंग करतात. तर अशा वेळी आम्हाला I M A ची पण काही काही जागी मदत भेटली आहे की तुम्ही काय जे आता आयपॅड यूज करू नका, मोबाईल यूज करू नका, बाहेर ठेवा. पण काय जे आता रॅम्पेंटली काय जे आता ते यूज करतात आणि काय जे प्रायव्हसी मध्ये हिंड्रन्स, ते रेकॉर्डिंग पण करतात, ते रेकॉर्डिंग करायला नको. हे काय जे दोन दोन डिमांड घेऊन आम्ही चाललो.
मेडिकल हॉस्पिटल्समध्ये त्यांचे जे प्रोफेसर्स असतात, आम्ही ज्यावेळेस जाऊन सांगतो की हा जो आजार आहे, म्हणजे समजा फिजिशियन डिपार्टमेंट, तर फिजिशियन डिपार्टमेंटला जे आजार असतात त्याच्यावर जे औषधं कंपन्यांकडे असतात वेगवेगळे, ते जाऊन सांगतात की ह्या औषधावर हे ह्या आजारावर हे औषध आहे, त्याचा हा इफेक्ट रेट एवढा एवढा आहे, ninety six percent, eighty five percent, ते कसे घेतले जातात, त्याची रक्तामधलं बायोअवेलेबिलिटी आहे, किती वेळानंतर ते पीकला येतात वगैरे, ते सगळे शास्त्रीय नॉलेज जे आहे ते त्यांना प्रोव्हाइड केलं. आमचा हेतू हा असतो की ते प्रोफेसर ज्यावेळेस त्यांच्या स्टुडंटला शिकवतात, त्यांचे जे फॉलोअर्स असतात त्यांना सांगतात की ह्या औषधावर, या आजारावर हे औषध उपयोगी आहे. जर ते औषध त्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल नसेल, आणि औषधाचं कसं असतं, औषधाचं म्हणजे असं नसतं की आपल्याला भूक लागली तर आपण समजा शेंगदाणे नाही मिळाले, भात नाही मिळाले की भाकरी खाऊ शकतो, असा प्रकार नसतो. तिथं तुम्हाला डायग्नोसिस केल्यावर जे योग्य औषध आहे तेच द्यावं लागतं, त्याच ग्रेडचं औषध द्यावं लागतं, त्या कॅपॅसिटीचं औषध द्यावं लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये पण डोसेस असतात, five hundred M G, two fifty M G, आणि ते तुम्हाला त्याप्रमाणे द्यावं लागतं. ते जर त्या हॉस्पिटलमध्ये नसेल तर डॉक्टर लोक त्याचा वापर करतात त्याच्यामुळे, आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांना पण कळतं ना नवीन नवीन औषधं काय आलेले आहेत, त्याचे इफेक्ट काय, साईड इफेक्ट काय.
हे
पण हे हे जे शासनाचे लोक आहेत, बंदी जे सुरू आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की कंपनी जी आहे, मेडिकल कंपन्या, ठराविक कंपन्या मोठ्या, या एम आरच्या माध्यमातून डॉक्टरांना कमिशन देतात आणि एक ठराविक कंपन्यांचेच औषधं बाजारात फिरावी असा व्यवहार, खोटा व्यवहार चाललाय. याच्यावर आत्ताच आयुक्तांची बैठक झाली आणि मुंबईच्या दोन आमदारांनी सुद्धा सांगितलं की केएम असतील किंवा इतर हॉस्पिटल असतील तिकडे सुद्धा हे ह्याला बंदी घाला.
इंडस्ट्रीने इंडस्ट्रीला करेक्ट न करता इंडस्ट्रीला प्रमोशन, आम्ही काय मागतोय की याला इंडस्ट्री डिक्लेअर करावं आणि स्टॅच्युटरी वर्किंग रूल्स काय आहेत आम्हाला द्यावं. तर इंडस्ट्रीचं प्रमोशन काय आहे, कंप्लायन्स काय काय पाहिजे, युसीएपी एमपी काय कायदा आहे, त्यामध्ये त्यांनी काही गव्हर्नमेंटने तिथं बंदी घालावं. असं काही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह बंदी एक प्रोफेशन संपवण्याच्या मार्गावर आहे. त्यांनी ते करायचं, ते इंडस्ट्रीला न करेक्ट करता ते काही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह बंदी घालून एक तसंच काही अनएम्प्लॉयमेंट इतकं आहे, या इंडस्ट्रीचं एम्प्लॉयमेंट हिसकून घेण्याचा प्रयत्न करताय. रिझन काय, हीच एक इंडस्ट्री आहे ज्यामध्ये सतत काय ज्यात एम्प्लॉयमेंट पण वाढलेलं आहे आणि दोन लाख करोडची डिक्लेअर इंडस्ट्री, दोन लाख दहा हजार करोड काय यात रेव्हेन्यू जनरेट करते इथिकल मार्केटिंग. अनएथिकल जनरिक हे वेगळं आणि सगळ्यात जास्त काय आहे औषधाचे दाम कमी व्हावं, हे सगळं असून पण आम्ही जे डिमांड करतोय ते त्याच्या लक्ष न देता एक काय जे आता मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह बॅन करून काय होणार, त्याला तर काय जे आता जे इंडस्ट्री सांगेल ते प्रमोट करेल, तो काही काय जे आता करप्ट करणं म्हणजे काय. आज काय जे आता कोणी काय जे आता मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह एक सॅलरीवर काम करतो तो कसा काय करप्ट करू शकतो, इंडस्ट्रीला बॅन करावं. आणि तसं पण गव्हर्नमेंटनी एक काय जे आता काही जे म्हणतात की काय आता त्यामध्ये कायद्याची बंदी नाही, पण प्रमोशन कसं असायला पाहिजे हे काय जे आता एमसीआयचे गाईड गाईडलाईन आहे.
केंद्रात सुद्धा बीजेपीचं सरकार आहे आणि केंद्र सरकारचं औषधी औषधांच्या किमती ठरवायचं पण एक मंडळ आहे. फार्मास्युटिकल प्रॉडक्ट जे आहे प्रॉडक्ट, त्याचं किंमत ठरवायचं सुद्धा केंद्र सरकारच्या हातात. आणि आम्ही त्यांना फॉर्म्युले पण दिलेले आहेत. पूर्वी हाती कमिशन होतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये, त्या कमिशनच्या रिकमेंडेशन प्रमाणे औषधाच्या किमती ठरवाव्या, त्या सर्वसामान्य जनतेला स्वस्तात मिळतील आणि त्याच्यामध्ये कोणताही इथिकल ट्रेड होणार नाही.
तर मग हा
मुळात त्यांचा जो आरोप आहे की औषधी कंपन्या एम आरच्या माध्यमातून डॉक्टर लोकांना भ्रष्ट करतात, ऍक्च्युली हा आरोप अत्यंत चुकीचा असून त्याच्यामध्ये ह्या इंडस्ट्रीला बदनाम करण्यासाठी रचला गेलेला तो एक कट आहे. आणि ह्या किमती करायचं कमी करायचं केंद्र सरकारच्या हातात. केंद्र सरकार मुळावर घाल न घालता फांद्या छाटायचं काम करतं.
पण जेनेरिक मध्ये पण औषधांच्या किमती कमी आहे.
मुंबई मुंबईची
सेम कंटेंट सेम.
सी
लोक.
आता जेनो सारखा एक ब्रँड मार्केटमध्ये आलाय जो फोर्टी पर्सेंट ऑफरने देतोय, बरोबर आहे? सरळ सरळ हे कॉम्पिटिशन आहे. मग तुम्ही म्हणता की रेट जर केंद्र सरकार ठरवते, राज्य सरकार ठरवत असेल, तर मग ही तफावत का जाते?
सी एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, बरोबर आहे. औषधामध्ये महत्वाची गोष्ट काय असते, पेशंटला आराम मिळाला, बरोबर आहे. तुम्ही पण तुमच्या घराच्या जवळ डॉक्टर असतात, ते सोडून लांबच्या स्पेशलिस्ट डॉक्टरकडे जाता, का म्हणून जाता? कारण तुम्हाला माहित असतं की त्यांचं तुम्हाला आराम पडेल. तसंच आहे, ते चॉईस तुमच्या हातात आहे, तुम्हाला चांगलं पाहिजे की काय आहे त्याच्यावर.
नहीं सर, सर नहीं
कंटेंट सेम आहे.
हा नाही नाही सी कंटेंट, एक गोष्ट लक्षात घ्या, नाही नाही एक मिनिट, कंटेंट सगळ्यांचे सारखेच असतात.
नहीं सर सर एक एक मिनट, एक एक
तुम्ही जे तुम्ही जे मटेरियल वापरता ना त्याच्यामध्ये कंटेंट सगळ्यांचे सारखेच असतात दवाखान्यात.
एक ऐसा नहीं नहीं सर, उसमें हमारा जेनरिक का जो पहला था, हमारा आज भी बोलना है कि थर्टी फाइव परसेंट आप क्या बोलते हैं उसमें मार्जिन दीजिए, एम आर पी पे जी एस टी मत लीजिए, मैन्युफैक्चरिंग कॉस्ट पे हर दवा मैन्युफैक्चरिंग कॉस्ट पे आप क्या बोलते हैं एम आर पी निर्धारित कीजिए. जैसा कि बीस परसेंट क्या बोलते हैं इसको मिलता है केमिस्ट को, दस परसेंट स्टॉकिस्ट को मिलता है. आप एक जेनरिक पे पैंतीस परसेंट, आप जेनरिक का कोई भी दवाई उठाइए चालीस परसेंट आपको क्या बोलते हैं वो देगा, लेकिन उसका एम आर पी ब्रांडेड से ज्यादा है. क्वालिटी में एफिकेसी का क्या बोलते हैं कोई क्या बोलते हैं ये नहीं रहेगी, संभावना नहीं रहेगी, क्योंकि यूज नहीं हुआ है. क्वालिटी का एक विश्वास जो डॉक्टर को आता है, एक आप समझिए कि कॉम्प्लायंस कब आता है, जब एक विश्वास होता है. और ये क्या बोलते हैं जो पुरानी कंपनी है क्वालिटी देने का, जेनरिक में क्वालिटी देने का इंश्योरेंस नहीं है.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.